त्याच्याशी.
काय झालं माहिती काय, यांचा त्यांचा काय झालं, त्यांना ना फेवराईज झालं ते सगळं यूट्यूबवाले आणि ते ते अरे आपण बाजू, यांची बाजू एकतर प्रबळ आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये पण दिसते की ती प्रॉपर आहे म्हणून. आणि मग ते म्हटलं आम्ही शोधत आलो, मग तिकडे ते पूर्ण सगळ्या बिल्डिंग नेमकं राहतात राहतात मग विचारलं सहज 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 म्हटलं, एकतर खाली बघितलं तर म्हणजे नाव सगळे हेच आहेत. म्हटलं चला बघूया. आणि ते व्हिडिओ विचारले तर ते म्हणाले हा इथेच राहतात, ते रेंटवर राहतात. मराठीचा आग्रह धरला एका डिलिव्हरी बॉयला आणि होतं शॉर्ट.
काही नाही, आम्ही ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही ऑनलाईन पेमेंट केलं होतं आणि आम्हाला तो काय पहिले हरियाणी लँग्वेजमध्ये बोलवत होता, आम्हाला कळलं नाही म्हणून आम्ही त्याला रिक्वेस्ट केली की एक तर मराठी बोला किंवा हिंदी बोला. मराठी बोला तर तो चवताळला. तो बोलला, क्यों जबरदस्ती है क्या, मराठी में बोलना ही चाहिए क्या, नहीं आता है तो क्या करेगा, ये तो आपका जबरदस्ती दादागिरी हो गया क्या, हम नहीं बोलेगा मराठी, अगर इतना ही है मराठी का तो फिर तुम मराठी होटल से खाना मंगवाया करो या मराठी लोगों से खाना मंगवाया करो, हिंदी लोगों से खाना मत मांग मांगा मंगवाया करो, असं त्यांनी म्हटलं. आणि हा मुद्दा त्यांनी मुद्दामून त्याला बहुतेक तिकडनंच निघताना कोणीतरी तिथनं पाठवलं असेल की ऑर्डर देताना आम्ही म्हटलंच होतं ना की जो मराठी समजता है उसको बात फोन दो, हम ऑर्डर देना चाहते हैं. मे बी त्याचं काय इंटेन्शन आहे त्याला माहिती. मी आता रिक्वेस्ट करेल की त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या Social मीडियावर फॉल्स व्हिडिओ आणि बिना आम्हाला काही कळता, म्हणजे it was an unpredictable thing, तर त्यांनी माफी मागावी जाहीरपणे आणि सगळ्या तिथनं ज्या ज्या ठिकाणी त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला तिथनं तो डिलीट करावा. पुढे जाऊन तो कुठल्या पण दुसऱ्या वेबसाईटला तो व्हिडिओ मिसयूज करू शकतो आणि पुढे मागे जर आम्हाला काही झालं तर he will be responsible. माझ्या पोरावर या माझ्यावर पण काही त्यांनी काही अजून ॲक्शन्स घेतल्या किंवा हल्ले केले सूडबुद्धीने तर तो रिस्पॉन्सिबल राहील. तो म्हणजे रोहित लवेरा आणि डॉमिनोज स्टेशनचं ते लोक रिस्पॉन्सिबल राहतील.